C Marathi, चर्चाही होणारच.
पाकिस्तानच्या माध्यमातून पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील सव्वीस माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं होतं. केंद्र सरकारने सिंदूर ऑपरेशनचा दिखावा केला. खून और क्रिकेट एक साथ खेला नहीं जाएगा अशा घोषणा देखील दिल्या. परंतु सध्या सुरू असलेल्या आशिया कप क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानसोबत सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र शासनाच्या दुटप्पीपणा उघड झाला असं म्हणत आंदोलनकर्त्यांनी या गोष्टीचा निषेध व्यक्त केला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देणारा केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना केंद्र सरकारने घरोघरी सिंदूर पाठवून माता भगिनींचा अपमान केला होता. याच्या उत्तरार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून घराघरातील माता भगिनींच्याकडून कुंकू गोळा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवून माता भगिनींच्या कुंकवाचा अपमान सहन केला जाणार नाही याची आठवण करून देण्यासाठी माझं कुंकू माझा देश हा उपक्रम राबवला जाईल असं मत जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केलं. यामुळे तालुका प्रमुख श्री बाजीराव पाटील, अनिल दबडे, विभाग प्रमुख उदय शिंदे, निलेश खुर्द, सागर चोपडे, संदीप दबडे, योगेश दबडे, अमित घोटवडे, विजय पाटील, सागर डोंगरे, काका पाटील, शिवसैनिक, महिला संघटना, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.